Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे तर हा मोस्ट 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 रिक्वेस्टेड आहे. रिक्वेस्टेड म्हणण्यापेक्षा याबद्दलच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे. सो त्यामुळे खास मी महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे किंवा शूट करत आहे किंवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो बघा मग ऍक्च्युली झालेला काय आहे की आपलं सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आपण याआधी आरीवर्कचा class केलेला आहे. केलेला आहे म्हणण्यापेक्षा आपण हा जो काही class होता तर हा घेतलेला आहे. जस्ट आताच फक्त एक दोन दिवसापासून आरीवर्कचे व्हिडिओ येत नाहीये. तर खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की याच्या पुढचं घेणार नाही का किंवा पुढचे व्हिडिओ टाक, Aari work class बंद करणार आहे का, अशा खूप कमेंट्स आहे आणि मी रिप्लाय देत आहे. म्हणजे रिप्लाय देण्यापेक्षा मी फक्त लाईक करत आहे, कारण की मला याच्यावर काय रिप्लाय द्यावा हे समजत नव्हतं. आणि आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे तर ते मी डायरेक्ट तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नव्हती किंवा एवढं टाईप करू सुद्धा शकत नव्हती. सो खास त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो बघा, महत्वाचा पॉइंट आणि तुमची पहिली कमेंट की आरीवर्कचा class बंद करणार आहे का? तर बंद करणार आहे की या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की आपला हा class कंप्लीट झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल कंप्लीट कसं झालेला आहे, कारण तुम्हाला अजून बरेच सारे प्रश्न पडलेले आहेत. पण एक पॉइंट लक्ष द्या, हा जो काही आरीवर्कचा class आहे हा आपण सोळा दिवसांचा घेतलेला आहे आणि यामध्ये मी तुम्हाला आरीवर्कसाठी आपल्याला कुठलं कुठलं मटेरियल लागतं हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. म्हणजेच हा class आपण एकदम बेसिक पासून सुरू केलेला आहे. तर बघा मग आरीवर्कचं जे काही मटेरियल असतं तर ते सांगितलेलं आहे. रिंग किती इंचाची पाहिजे, स्टँड कसं आणायचं, सुया कुठल्या कुठल्या किती नंबरच्या, कुठली सुई कशासाठी यूज करायची, तर हे सगळं आपण अतिशय सविस्तर बघितलं. आणि त्यानंतर महत्वाचा टप्पा होता तो म्हणजे आपण जे काही रिंग तुम्ही ऑनलाईन घेतलेला असो किंवा दुकानातून आणलेला असो, पण ते फिट करायचं असतं, तर ते कसं फिट करायचं तर हे सुद्धा आपण याआधी बघितलेलं आहे. म्हणजेच आरीवर्कच्या क्लासमध्ये तुम्हाला मी फिटिंग कशी करायची ते सुद्धा सांगितलं. आणि एवढंच नाही तर त्यानंतर पुढचा पॉइंट होता की कपडा स्टँडला कसा लावायचा, म्हणजे तो स्टँडला कसा लावायचा, याचाच अर्थ रिंग कशी बसवायची, म्हणजेच रिंगला कपडा कसा फिट करायचा आणि ती फिटिंग केलेली रिंग स्टँडला कशी बसवायची, तर हे सुद्धा आपण अतिशय सविस्तरपणे बघितलेलं आहे. एवढंच नाही तर पुढचा महत्वाचा पॉइंट आहे आणि तो म्हणजे की आपण नेटचा कपडा आणि कॉटनचा कपडा दोन्हीही कपडा यूज करत असतो आरीवर्क करण्यासाठी, तर दोन्हीही कपडे कसे फिटिंग करायचे तर हे सुद्धा आपण याआधी बघितलेलं आहे. त्यानंतर पुढचा महत्वाचा पॉइंट होता तो म्हणजे चेन स्टिच. आता बघा, चेन स्टिच जर का आपल्याला आली तर आपल्याला आरीवर्कचं अर्ध्याच्या पुढचं काम येतं, हे मी तुम्हाला त्या क्लासमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि आज पुन्हा सांगते. तर चेन स्टिच आपण बघितलेली आहे, एवढंच नाही तर ह्या चेन स्टिच कशी स्टिच करायची ह्या क्लासच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वरून सुई कशी खाली जाते, खालून कशी अटकवायची, तर हे अतिशय सविस्तर एका स्क्रीनला ऍट अ टाइम दोन पार्टिशन करून एका पार्टिशन मध्ये वरचा पार्ट, एका पार्टिशन मध्ये खालचा पार्ट, असं दोन्ही एकाच टाइमला शेअर केलेला आहे. म्हणजेच मी तुम्हाला आरीवर्कच्या क्लासमध्ये चेन स्टिच एकदम सविस्तर सांगितलेली आहे. त्यानंतर पुढचा महत्वाचा पार्ट होता तो म्हणजे आपण जे काही मनीवर्क करत असतो तर ते येतं. त्या मनीवर्कसाठी कुठली सुई यूज करायची, कशा पद्धतीने मनीवर्क करायचं, सुईमध्ये मनी कसे ओवायचे, एक एक मनी खाली कसा टाकायचा आणि चेन स्टिच यूज करून मनीवर्क कसं करायचं, तर हे सुद्धा आपण अतिशय सविस्तरपणे त्यामध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर आपण पुढचा जो काही पार्ट आहे तर तो म्हणजे टिकली वर्क, पाईपचं वर्क कसं करायचं हे देखील बघितलेलं आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. आणि एवढंच नाही तर आपण आरीवर्क मध्ये जे काही महत्वाचं असतं तर ते म्हणजे मनीवर्क नुसतं आपण सरळ करून चालत नाही, तर ते आपल्याला वेगवेगळ्या शेपमध्ये येणं गरजेचं असतं. तर त्यासाठी चेन स्टिचची, मनीवर्कची वेगवेगळ्या शेपमध्ये कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची हे सुद्धा सांगितलं. तर बघा, एका याच्यामध्ये असं झिगझॅग म्हणजे असं त्रिकोणी सांगितलं होतं, असं गोलाकार शेपमध्ये, एका याच्यात असं त्रिकोणी सांगितलं. त्यानंतर सर्कल म्हणजे गोल शेप असेल तर, त्रिकोण असेल तर, चौकोन असेल तर, अशा वेळेस कशा पद्धतीने मनीवर्क करायचं, गाठ कशी द्यायची वगैरे हे सगळं सविस्तर. आणि गाठवरून आता विषय निघाला की आरीवर्कला गाठ देणं खूप महत्वाचं असतं आणि ते कधीतरी आपल्याला अवघड वाटतं. जर तुम्ही आरीवर्कची गाठ प्रॉपर शिकला नाही तर तुम्ही जे काही वर्क केलेलं असतं तर ते सगळं तुमचं वाया जातं. वाया जातं म्हणजे खराब होतं. जर का आपण गाठ व्यवस्थित दिली नाही तर ते लगेच ओपन होण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी मी तुम्हाला अतिशय सविस्तर सोप्या पद्धतीने सांगितलं आहे की कशा पद्धतीने गाठ द्यायची आहे. गाठीचा थोडासा दोरा वरती दिसतो, त्यासाठी काय करायचं, तो दिसू नये यासाठी काय करायचं, म्हणजे नवीन नवीन थोडासा दिसतो, नंतर प्रॅक्टिस झाली की तो दिसत नाही, पण तरी सुद्धा तो न दिसण्यासाठी काय करायचं तर हे सुद्धा आपण त्यामध्ये बघितलेलं आहे. तर I hope so ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि बऱ्याच साऱ्या कमेंट्स होत्या की तुम्ही मी जसं जसं स्टेप बाय स्टेप शिकवते तसं तुम्ही शिकताय, तर मला खरंच खूप छान सुद्धा वाटत होतं. आणि त्यानंतर बघा, टिकली वर्क मी चार ते पाच वेगवेगळ्या प्रकारे आपण आरीवर्क मध्ये कसं वर्क करतो हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. पाईप सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये मोजून ना चार ते पाच वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये मी वर्क कसं करायचं तर हे सांगितलेलं आहे. त्यानंतर शुगर बीट्स, शुगर बीट्स म्हणजे काय, मनी आणि शुगर बीट्स मध्ये काय फरक असतो तर हे देखील आपण याआधी बघितलेलं आहे. आणि ते वर्क कसं करायचं तर ते सुद्धा आपण कव्हर केलेलं आहे. तर बघा, हे जे काही सविस्तर मी तुम्हाला सांगितलं, पाईप, त्याचबरोबर शुगर बीट्स, टिकली वर्क हे कसं करायचं तीन ते चार वेगवेगळ्या पद्धतीत ते बघितलं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बऱ्याचदा कॉम्बिनेशन करून आरीवर्क हे करत असतो, म्हणजे पाईप, टिकली वर्क, आणि शुगर बीट्स हे मिक्सअप करून आपण नवनवीन डिझाईन बनवत असतो, तर त्या कशा बनवायच्या तर ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. बऱ्याचशा कमेंट्स होत्या की हाताने कसं करायचं जर आम्हाला आरी वर्क येत नसेल तर, तर मनी वर्क आपल्या साध्या सुई धाग्याने कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे ज्या पद्धतीने करायचं त्याच पद्धतीने टिकली वर्क असो आपलं किंवा हे बाकीचं जे काही पाईपचं वर्क आहे, शुगर बीटचं वर्क आहे, तर ते तसंच करायचं आहे. आणि मी तुम्हाला मनी वर्कच्या क्लासमध्ये एकाच दिवशी म्हणजे आपल्या आरीवर्कच्या सुईनी आणि आपल्या साध्या सुईनी कशा पद्धतीने मनी वर्क करायचं तर हे सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांना ते समजलेले सुद्धा आहे. त्यानंतर तुमच्या बऱ्याचशा कमेंट्सनुसार ऍक्च्युली मी पुढचे पुढचे व्हिडिओ केलेले आहेत. आणि त्यानंतर तुमच्या कमेंटनुसार जे काही हँडवर्क असतं तर ते कसं करायचं म्हणजेच एम्ब्रॉयडरी, तर हे सुद्धा आपण घेतलेलं आहे. कारण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की आम्हाला जर आरीवर्क येत नसेल तर मग आम्हाला हँडवर्क कसं करायचं तर ते सांगा. त्याच्यासाठी जो काही धागा असतो तर तो वेगळा असतो, कॉटन थ्रेड असतो जाड, तर ते मी त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा मग हँडवर्कमध्ये आपण टोटल सहा ते सात स्टिचेस शिकलेलो आहोत आणि त्या इतक्या सुंदर स्टिचेस आहे आणि मी तुम्हाला खरं तर खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. आणि त्या स्टिचेस यूज करून तुम्ही हँडवर्क करू शकता, तुमच्या रुमालावर करू शकतात, उशांचे जे काही कुशन्स असतात म्हणजे खोळ असते आपली तर त्यावर सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्यावर तुम्ही ते हँडवर्क इझिली करू शकतात, त्या स्टिचेस यूज करून खूप सुंदर सुंदर नक्कीच. तर म्हणूनच मग मी ते सुद्धा सांगितलं. आणि बऱ्याचदा कधी कधी आपण आपली कुर्ती असते कॉटनची वगैरे तर त्यावर सुद्धा हँडवर्क त्या स्टिचेस करू शकतो. तर त्या स्टिचेस सुद्धा तुम्हाला जमलेल्या आहेत, बऱ्याच जणांना आवडलेला आहे. आणि जर हा व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल आणि त्यांनी आपल्या आरीवर्कचे क्लास अटेंड केलेला नसेल तर ते नक्कीच करा. सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न येतोय की मग तुम्ही ब्लाऊज दाखवला नाही, तर बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जर का मी डायरेक्ट ब्लाऊज आरीवर्क करायला घेतला तर त्यासाठी खूप टाइम लागतो आणि सध्या माझ्याकडे एवढा टाइम नाहीये की मी त्यासाठी देऊ शकेल असं, कारण की जर ब्लाऊज घेतला तर त्याचं बॅक नेक बाही हे सगळं मला तुम्हाला त्याचबरोबर ते डिझाईन ऍडजस्ट करणं तर हे सगळं मला तुम्हाला क्लिअर करावं लागेल, व्यवस्थित सांगावं लागेल आणि त्यासाठी बराचसा टाइम जाईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता मी एवढा टाइम त्या गोष्टीसाठी नाही देऊ शकत. पण बघा जर तुम्हाला आरीवर्क ब्लाउजवर करायचं असेल तर याआधी आपण जे काही शिकलेलं आहोत तर हे सगळं यूज करून तुम्ही खूप सुंदर सुंदर असे आरीवर्क ब्लाउजवर नक्कीच करू शकता, बॅक नेक असो किंवा स्लीव्ह असो. कारण टिकली वर्क मध्ये टोटल चार पाच प्रकार झालेले आहेत, त्यातलं तुम्ही कुठलंही यूज करू शकता. बॉर्डरसाठी आपल्याला जे काही लागतं ते म्हणजे मनी वर्क झालं, बीड्स वर्क झालेलं आहे आणि आपली जी काही स्टोनची लेस असते तर ती आपण डायरेक्ट लावून देतो आणि साईडने चेन स्टिच टाकत असतो, तर ती तुम्हाला लावता येते, म्हणजे बॉर्डर तर तयार करता येतेच. त्याचबरोबर आपण पाईपचं वर्क शिकलेलो आहोत आणि मी म्हटल्याप्रमाणे टिकली वर्क, तर पाईप वर्क मध्ये सुद्धा चार ते पाच वेगवेगळ्या प्रकारचे वर्क सांगितलेले आहे. तर ते चार पाच वेगवेगळ्या प्रकारचे वर्क जर वापरलं तर बाही इझिली खूप सुंदर अशी नक्कीच डिझायनर रेडी होईल. त्यानंतर महत्वाचा पॉइंट आहे आणि तो म्हणजे की टिकली आणि बीड्स याचं कॉम्बिनेशन करून कशी डिझाईन बनवायची हे सुद्धा सांगितलं. पाईप आणि बीड्स, कलरफुल बीड्स घेतले होते आपण, रेड ग्रीन असं काहीतरी कलरचे कट पाईप्स घेतलेले होते. तर ते कॉम्बिनेशन मध्ये कशा पद्धतीने वर्क करायचं तर हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपण आपल्या क्लासमध्ये इतक्या छोट्या मोठ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत की त्या यूज करून तुम्ही ब्लाउजवर सहज आरीवर्क करू शकाल आणि एवढंच नाही तर बाहीवर सुद्धा नक्कीच करू शकाल. तर बघा आता मला ऍक्च्युली ब्लाउज घ्यायचाच आहे आरीवर्कचा, पण आता सध्या घेणार नाहीये, तर मी थोड्या दिवसांनी घेईल. तर जेव्हा घेईल तर तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच व्हिडिओ शेअर करेल की मार्किंग कशी करायची, रिंगला कसं बसवायचं, स्टँडला कसं अटकवायचं, डिझाईनची मार्किंग कशी करायची, आरीवर्क कसं करायचं, बॅकनेक असो किंवा बाही, हे सगळं दाखवेल. आरीवर्क केलेला ब्लाऊज पीस कसा कट करायचा, तो कसा स्टिच करायचा, तर हे सगळं मी घेणार आहे. असं नाही की घेणार नाहीये, पण मग तोपर्यंत जेवढं काही घेतलेलं आहे तर त्याची प्रॅक्टिस तुम्ही करू शकतात किंवा जर तुम्हाला डायरेक्ट ब्लाउजवर करता येत असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. पण लवकरात लवकर मी करेल, पण त्याला थोडासा टाइम आहे. पण म्हणजे जेव्हा ब्लाउज येईल तेव्हा करणारच आहे तुम्हाला शेअर. पण तोपर्यंत जर तुम्हाला काही असेल तर तुम्ही आपण ज्या काही स्टिचेस शिकलेला आहोत तर ते करून बघा आणि त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की आरीवर्कचा क्लास चालू आहे की बंद आहे. बरेचसे कमेंट्स होते आरीवर्कचं काय झालं, नेक्स्ट व्हिडिओ टाक, नेक्स्ट व्हिडिओ जा. तर बऱ्यापैकी शिकलेला आहे, म्हणजे आपला हा क्लास कंप्लीट झालेला आहे आणि डायरेक्ट ब्लाऊजचं वर्क आता आपण नंतर मी स्पेशली व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल जेव्हा मला टाइम मिळेल त्यावेळेस. ठीक आहे. सो मग तोपर्यंत त्याची प्रॅक्टिस करा आणि I hope so तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झालेल्या असतील, तुम्हाला तुमच्या कमेंटची उत्तरे मिळालेली असतील. ज्या खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई आरीवर्क, आरीवर्कचा क्लास, आरीवर्कचा क्लास, सो त्यामुळे मग तो आता आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण नुकताच ब्लाऊज क्लास सुरू केलेला आहे. त्याच्या सुद्धा खूप कमेंट्स येत होत्या की ब्लाऊज क्लास घे, ब्लाऊज क्लास घे. सो त्यामुळे आपण तो स्टार्ट केलेला आहे, कारण की याआधी पण घेतलेला आहे पण ते व्हिडिओला बरेच दिवस म्हणजे वर्ष झालेलं आहे, एक दीड वर्ष, आणि आपल्या नवीन सबस्क्रायबरला ते सापडत नाही, त्यामुळे मग आता आपण ब्लाऊजचा क्लास सुरू केलेला आहे. ठीक आहे. सो जर कुणी नवीन असेल आणि आरीवर्क करायचं असेल, अजून क्लास केलेला नसेल तर आपल्या चॅनलवर जा, तुम्हाला सगळे व्हिडिओ एक एक ते सोळा म्हणजे पहिल्या दिवसापासून सोळा, टोटल सोळा दिवसांची व्हिडिओ मिळून जातील. ते तुम्ही स्टेप बाय स्टेप बघून घर बसल्या नक्कीच आरीवर्क शिकू शकाल आणि नक्कीच शिका. आणि त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही नक्की ब्लाउजवर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला लगेच ब्लाउजवर ट्राय करायचं नसेल तर मग तुम्ही सध्या प्रॅक्टिस करा, मी टाकेलच पुढे ब्लाउज व्यवस्थित सगळं. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला तुमच्या कमेंटची उत्तरं मिळालेली असेल. सो चला मग आता तुम्ही सुद्धा मला खूप साऱ्या कमेंट्स करणार नाही की आरीवर्कचं काय झालं काय झालं, कारण की मलाही एवढं सगळं टाईप करणं पॉसिबल नव्हतं. सो खास हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.